Kolhapur आतील कलाकारांच्या सहभागातून आम्ही चित्रकर्मी क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत सोलर बेबी लाईट संघानं रॉयल कोरिओग्राफर संघावर मात करत प्रथम क्रमांक पटकावला.
रोजच्या कामकाजातून कलाकार आणि तंत्रज्ञांना विरंगुळा मिळावा यासाठी आम्ही चित्रकर्मी क्रिकेट लीग स्पर्धेचं आयोजन केलं होतं. कळंबा इथल्या टर्फवर ही स्पर्धा उत्साहाच्या वातावरणात पार पडली. या लीगचा अंतिम सामना सोलर बेबी लाईट आणि रॉयल कोरिओग्राफर यांच्यात रंगला. या सामन्यात सोलर बेबी लाईट संघानं कोरिओग्राफर संघाला हरवत प्रथम क्रमांकाचा चषक आणि 11,000 रुपयांचं पारितोषिक पटकावलं. उपविजेत्या रॉयल संघाला चषक आणि 9,000 रुपये, तर मास्टर ऑफ आर्ट्स या तृतीय विजेत्या संघाला चषक आणि 7,000 रुपये देण्यात आले. कला दिग्दर्शक संतोष फुटाणे, रमेश चावरे, राजर्षी शाहू गव्हर्नमेंट बँकेचे अध्यक्ष रवींद्र पंदारे, पद्मप्रभू रणदिवे, सर्वेश जाधव, सतीश बीडकर, विजय शिंदे, सदानंद सूर्यवंशी, बाळासो बारामते यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण झालं. यावेळी कमिटी सदस्य अमर मोरे, रणजित जाधव, दीपक महामुनी, अजय खाडे यांच्यासह खेळाडू आणि चित्रपट व्यावसायिक उपस्थित होते.